तारदाळ येथे परप्रांतीयाचा खून प्रकरणी तिघांना अटक, तीन दिवसांची पोलीस कोठडी. हातकणंगले तालुक्यातील शहापूर येथील संतोष गोपाल पांडा, राहणार ओडिशा, याचा खून केल्याप्रकरणी संशयित आरोपी मनोज चंद्रमणी बेहरा, तपस नरोत्तम बेहरा व सिबाराम जंबेश्वर बेहरा, तिघे राहणार श्री बालासो उद्योग समूह तारदाळ, मूळ गाव ओडिसा, या तिघांना पोलिसांनी अटक करून त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संतोष पांडा याचा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास तारदाळ रोडवर खून झाला होता. याची फिर्याद वसंत शेजवळ यांनी दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शहापूर पोलीस ठाण्यात दिली होती. संतोष पांडा आणि संशयित तिघेजण हे एकाच कारखान्यात कामाला होते. संतोष हा कारखान्यातील इतर कामगारांची तक्रार करीत असल्याच्या कारणातून व तपस बेहरा यांची तक्रार करतो या कारणातून संशयित तिघांनी संगनमत करून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास तारदाळ येथील श्री बालाजी उद्योग समूहाजवळ संतोष पांडा यांच्याशी वाद घालत संतोषवर लोखंडी ड्रॉपिंग सपोर्टर आणि लाकडी दांडक्याच्या सहाय्याने त्यांच्या डोक्यात आणि तोंडावर मारून गंभीर जखमी केले. त्यातच त्याचा मृत्यू झाला होता. संतोषला ठार मारल्याची फिर्याद दिल्याने शहापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याचा तपास पोलीस निरीक्षक घावटेसर करीत आहेत. इचलकरंजीहून गजानन शिरगावे यांच्यासह रफिक मुल्ला, इचलकरंजी.